आपण पाहताय महाधुरळा.
मुख्यमंत्र्यांची बिघडली अचानक प्रकृती. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती अचानक बिघडलेली आहे. त्यांना ताप आला असून त्यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे डॉक्टरांची टीम त्यांच्या गावी पोहोचलेली आहे. दरे या त्यांच्या गावात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची अचानक प्रकृती बिघडल्यामुळं नेमकं त्यांना काय झालं याबाबत आता चर्चा सुरू झालेली आहे. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री दिल्लीला जाऊन आले. तिथं त्यांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीनंतर ते मुंबईला आले आणि तेथून थेट आपल्या गावी पोहोचले. मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं असा आग्रह धरला होता, पण तो आग्रह भाजपनं अमान्य केल्यामुळं ते नाराज आहेत. नाराज झालेले मुख्यमंत्री त्यांच्या गावी पोहोचले. तिथे त्यांना ताप आला असून त्यांची प्रकृती बिघडलेली आहे. त्यांच्यावर डॉक्टरांची टीम उपचार करत आहे. कोणालाही भेटण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडल्यामुळं चर्चेला ऊत आलेला आहे. उपमुख्यमंत्रीपद देताना गृह खातं मिळावं असा आग्रह त्यांनी धरलेला आहे, पण एकूणच भाजपनं याला नकार घंटा दाखवल्यामुळे मुख्यमंत्री हे नाराज आहेत. याच नाराजीच्या पार्श्वभूमीवर ते आजारी पडल्यामुळं आता 2-3 दिवस ते मुंबई गाठतील असं सध्या तरी वाटत नाही. 5 डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाची शपथ आहे. मुख्यमंत्री कोणाला करायचं याबाबत भाजपचा निर्णय झालेला आहे. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे, पण अजूनही भाजप धक्कातंत्राचा वापर करेल का याबाबतही उलटसुलट चर्चेला वेग आलेला आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठा असावा अशी एक मागणी आहे. यातूनच काही नावं पुढं आणली जात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता 5 डिसेंबरला नेमकं मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार, नव्या मंत्रिमंडळात कोणाकोणाचा समावेश असेल याची उत्सुकता वाढलेली आहे आणि अनेकांनी आपला यामध्ये सहभाग व्हावा यासाठी फिल्डिंग लावलेली आहे. या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळं आता 5 डिसेंबरला जो शपथविधी होणार आहे तो होणार का याबाबत ही शंका व्यक्त केली जाते. पण एकूणच आत्तापर्यंत झालेली तयारी पाहता 5 डिसेंबरला आझाद मैदानावर मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री शपथ घेणार हे आता निश्चित झालेलं आहे. आता या मंत्र्यांच्या यादीत कोण असेल याचीच उत्सुकता आहे.